गती घ्या, वेळ लावू नका.
कशा प्रकारे बैलगाडी आहे.
सुंदर असं मैदान. जलसंपदा व जलसंधारण मंत्री माननीय विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य असं नामदार केसरीचं मैदान आणि याच मैदानाचा गट क्रमांक 36
घुंगरू वगैरे सगळं बैलगाडीला लावलेलं आहे मित्रांनो. 1500 रुपये या छोट्या बैलगाडीची किंमत सांगितलेली आहे.
ह्याची 2000 किंमत आहे, ह्याची 2500 किंमत.
खालनं सुटतोय. गॉड दिशी गाड्या सोडा, वेळ लावू नका.
कमी करूनच बाबांनी सांगितलेले आहे. हे हातात आहे ते आपले 2000 सांगतात, पण थोडं कमी जास्त करून देतील बाबा.
गती घ्या बापू, फक्त 11 फेरे राहिलेली आहेत आणि लगेच सेमीच्या चिठ्ठ्या खाली येणार आणि सगळे सेमी संपती खाली जाणार
बाबा तुमचा एकदा नंबर सांगा की.
91 75
आहे. ज्या बैलगाडी
9175
90
मालकाच्या दोन गाड्या असतील, दोन बैल
90
94
असतील,
94
22
त्या बैलगाडी
22.
किंवा 24 किंवा 24
मालकाने दुसरं चक्र बघा, दुसरा ड्रायव्हर बघा, दुसरे सुट्टी मेकर बघा,
काय म्हणताय?
किंवा 24.
कारण सगळे सेमी संपती जाणार आहे.
किंवा 24. असे दोन नंबर आहेत बाबांचे, फक्त शेवटच्या नंबरमध्ये थोडं चेंजेस आहेत.
चुकून लागला तर एका सेमीमध्ये लागला तरी पळावं लागणार आहे, कारण हा खेळ आहे, स्वतःला सहकारी आहे,
तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसेल, बाबांशी संपर्क करून तुम्ही घेऊ शकता.
काम करा, फोटो काढाय
परंतु सेमीला एका सेमीत लागला तरी पळावं लागणार आहे.
बघा हे तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
गाड्या सोडा बापू, बापू गती घ्या, स्वच्छ प्रकाशात घ्यायचा आहे.
घरपोच देखील तुम्ही घेऊ शकता संपर्क साधून.
सुंदर असं मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक 36 सोडायचा आहे. गाड्या सोडा बापू, गाड्या सोडा.
बघा चार प्रकारे तीन साईजमध्ये आपल्याला हे बैलगाडी पाहायला मिळतील.
त्याचा फोटो द्या.
बघा हा नंबर तुम्ही बघू शकता.
36 सोडायचा आहे. 36 ते 40 खाली गेला.
लोणंदचे आहेत काका
41 ते 46 सुटलाय का?
सत्यवान वाघोलीकर,
जपून तयार राहा,
यांच्याशी संपर्क साधून तुम्ही हे अशा प्रकारचे छकडे घेऊ शकता.
वेळ लावत बसू नका. लेक गाडी सुटून आली, सोडा बाकीच्या सोडा बापू.
सुंदर असे छकडे आहेत.
सागवानी
हा सागवानी छकडे तुम्हाला थोड्या व्यवहारात कमी जास्त होईल, पण क्वालिटीमध्ये तुम्हाला हे भेटून जाईल.
अहो ह्यो खेळ आहे का कशाला फेरण बिरण काढताय हो? फायनल घ्यायचंय.
हे बघा
क्वालिटी तडजोड
बापूजी निमोरे कुठे असेल नवीन गाठीशी संपर्क साधा
क्वालिटी तडजोड नाही, बघू शकता. खाली इथं लोखंडी आहे, पुढं सेम टू सेम आपला जो ओरिजिनल छकडा असतो त्याच छकड्याला अनुसरून असं हे छकडा बनवलेला आहे.
आणि नंबर घेताना 25 मध्ये तास क्रमांक 6च्या ड्रायव्हरनी नंबर टाकायचा आहे.
एकदम सुंदर असं आखीव रेखीव काम यावर आपल्याला पाहायला मिळतंय, पाहू शकता.
बघा गट कधी पळालाय, परंतु पंचांना या ठिकाणी सांगितलं आणि पंचांनी लगेचच निकाल पुन्हा एकदा चेक केला
हे असे तीन प्रकारे आपल्याला पाहायला मिळतात. ही मोठी साईज आहे, ही त्यापेक्षा बारीक आहे आणि ही कडाची दिसती, ती दोनची सेम साईज आहे आणि ती एकदम सेम छकडे आहे.
आणि आहे तो योग्य तो निकाल या ठिकाणी देण्यात आला.
हे फक्त बैलगाडी आहेत.
अजित पुरंदर हवेलीची एक कमिटी आहे.
तुम्हाला बाबांचा नंबर आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळेल, तसेच इथे देखील तुम्ही नंबर बघू शकता.
अनेक मैदान या भागामध्ये होत असतात. वडकी असेल, सासवड असेल, शिवली पठारवाडी असेल, उरुळी असेल,
संपर्क साधून तुम्ही खरेदी करा. बाबा धन्यवाद.
Thank you.
अनेक भागात सुंदर गाडी पळाली.
हा बोला.
रामोसवाडीकरांचा सोन्या पळाला आणि उजवीला पळा सूर्यकांत धीरज भांडवलकर सासवडकरांचा छोटा संग्राम.
सागवानी बैलगाडी आहे, दिसायला अति सुंदर आहे. कुणाला लागल्यास कॉन्टॅक्ट नंबर आहे, फोन करू शकता.
सोडा गाड्या सोडा. धीरज शेठ भांडवलकर सासवडकर यांच्याकडून अशोक ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस झालाय.
ओके, तुमचं नाव काय?
स्वप्नील शेवते.
अशोक ड्रायव्हर आपला बक्षीस घेऊन जायचं आहे.
ओके, धन्यवाद. यांच्याशी संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता, बाबांशी संपर्क साधून.
बाबांचं नाव सांगा, बाबांचं नाव आहे का?
बाबा
हा,
Manjushree furniture.
सत्यवान वाघोली.
मंजुश्री फर्निचर यांच्याकडून या बैलगाडी आपल्याला विकत मिळतील.
आता ठेवा, काय विषय. एक राऊंड द्यायची.